बाहेर <laughs> <laughs> diri jao a r n na e ta sa e u ko a p a i h a r u s a k i i l e a g a t e t h a r e l l i n chhu c o d a

या पोळीच्या आपण तयार करायचं आहे तसेच या पोळीला अतिशय आपण पाहणार आहोत पांडवडी गोष्टीचा विजय चव्हाणांचा मात्र असणारा संघ आहे प्रशांत लढाईसाठी आपण पाहतोय रायगड लढाई घडवतोय त्याचं नाव घेतलं जात आहे असा हा प्रशांत गाभो या ठिकाणी घेऊन ठेवा त्या मराठी आपण पाहिला असेल पहिल्या फेरीमध्ये या ठिकाणी आरापोरी संघ आहे संघा धेळ आहे या संघामध्ये पराभूत केला होता आणि दुसऱ्या धीरमध्ये या ठिकाणी प्रवेश मिळवला असं मात्र आहे अर्थात भोडून हा संग्रह आहे सगळ्यांना उत्तम आणि सर्वोत्तम करणारी

मात करत असताना आपल्या संपूर्ण विश्वासाच या मैदानावर मात उत्तर असेल त्याला मात्र धारमोरी संघासाठी एक मोठं आव्हान म्हणायला हात नाहीये कारण त्याच्यामध्ये सगळे जो हा फया आपण पाहतो तर खडवाजी आयबानी या संघामध्ये कारवाई बघायला घडायसाठी या ठिकाणी बरोबर पडवाजी संघाच्या आपण पाहिलं तर खऱ्या समाधान वाटत या कबड्डीचं कारण एक प्रत्येक खेळाडू टीम आपल्याला पाहावं लागत आता माझं खेळाला या ठिकाणी भूमिका घेतली आणि

यह जो है तो एक साथ के सावधानी होते जो हो आप अपने शरीर को सोचते और शरीर जाने ले जाने के लिए आप वादो कारण त्या आपलं शरीर आला आणि आपल्या माझ्या पवडित्रामध्ये ते अनेक वेळा शरीर आणि पवडी हे जोडून येणारे या पवडित्र भाग आहेत म्हणून आपल्याकडे शरीरची असे प्रदेश आहे शरीरची असे प्रदेश आहे कारण निरोगी शिरामध्ये निरोगी मान वाचवले असेल आणि म्हणून शरीर पूर्ण या ठिकाणी परंतु काहीच्या लक्षात माझा त्याचा शेवटचा आहे असा समाजाला जयात्मक समाधान देणारा मिळालो आहे आम्हाला सामना असेल मोठ्या क्रमांक एक चाळीस वसुत्व वाटेश्वर आपण प्रयत्न आहे

20 आणि आपण आपला आपला 15 व्याच्या माध्यमातून याला आम्ही गोंधळ दिला आपण सगळे कसे थाका सावा हे पिचेसाठी एक शकते आणि जर आपण आपण एक आवश्यक कोणी আমার সাথে yeah.

संदीप भाकर असेल केरा लाल असेल विराज राणे असेल प्रशांत यादव असेल सगळ्यांनीच खेळाडूंना रायगड जिल्ह्याचं पटलेलं आहे चव्हाण असेल कारण एक मोठा अनुभव की ह्या सर्व खेळाडूंकडे या ठिकाणी आहे सामारी करें तो मैं यारी करें चली करें गांधी तो क्यों यानी सचिन पाटी अच्छी पता है कौन सा एक बार आप यार तो आप आप तो भी था आप आप तो सेकंड कॉल हो गई सेकंड कॉल चार ही समय यारी करने जा चल गया दूसरा बुलाया चार ही समय ना बुलाया हमें

गटवर्षी आपण कबड्डी स्पर्धा पाहिली होती आणि गटवर्षानंतर पहिली कबड्डी या ठिकाणी खेळत झाली जे सभामध्ये कबड्डी खेळाडू असतात त्यांना कुठेतरी आजच्या दिवसाचा त्रास होणार कारण पहिली कबड्डी असल्या कारणानं कुठेतरी अंतर्य आणि कुठेतरी परंतु आम्ही खेळाडू ते या ठिकाणी मजावर उतरलेले असतात त्यामुळे त्रास होत असतात Chỗ tập hoa rằng chưa có hai năm chào chị tôi thấy chưa có hai năm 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 chưa có hai chưa có hai năm chưa có hai chưa có hai năm chưa có hai chưa có hai chưa có तो रेडी टू सेट दी मॉडेलिंग करणार आहे दादास सॉरी हं बायवडी मात्र या ठिकाणी चुकी पड़ी हेरंटी हकीक आहे रिंग तोडा व्यक्तिगत लढाई मात्र काहीतरी होता सगळे वापरतात सगळे हा फोटो देखील आपल्याला तो पोलीस ठाव मध्ये देखील आपल्या आता महाराष्ट्राच्या राजधानी म्हटेंडो असा संत बात करत आहे

असेल आणि आतापैकी या सामन्याच या आता धन्यवाद आपल्या चॅनल आम्हाला

第四环节，那就全部按照广播，设布置的去点